हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे 26 जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन आणि आजपासूनच आपलं संविधान जे आहे ते लागू झालं होतं. खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि माझ्या सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आणि फ्रेंड्स, आता वेळ झालेली आहे दुपारची, तर दुपारच्या इथे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही एक अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी निघालो होतो. आणि अगदी घाई गडबडीने निघालो होतो, म्हणजे अचानकच आम्हाला एक कॉल आला आणि त्यानंतर आम्ही एकदम म्हणजे 5 ते 10 मिनिटातच तयार झालो आणि निघालो लगेच, कारण की आमच्या खूप जीवलग एका नातेवाईकाला मदत करायची होती. तो खूप संकटात होता आणि त्याची मदत करायला आम्ही निघालो होतो. पण ती मदत काय आहे आणि कशी आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण की मदत करणं हे एक प्रायव्हसी असते आणि ती मी मोडणार नाही. आणि फ्रेंड्स, आता आहे पुढचा दिवस. तर काल आम्ही गेलो होतो ना कुर्ल्याला, तर तिथून रिटर्न यायला आम्हाला म्हणजे भरपूर उशीर झाला होता आणि आम्ही दोघं पण भरपूर असं थकलो होतो. त्यामुळं सकाळी पहाटे मी म्हणजे साहेबांना कामाला जाण्यासाठी डबा देण्यासाठी मी 3:30ला उठून त्यांचा डबा वगैरे तयार करत असते. पण कालच्या म्हणजे थकलेल्या याच्यामुळं ना मला जागच आली नाही. म्हणजे अलाराम वाजला 3:30चा, पण उठले आणि हा अलाराम बंद केला आणि 5 मिनिटाने पुन्हा उठेन असं मनामध्ये विचार केला आणि झोपले. तर डायरेक्टली 6लाच उठले मी आणि 6ला उठून मग अनुष्काला नाश्ता वगैरे दिला आणि नंतर थोड्या वेळाने वैभवला पण नाश्ता दिला. त्यानंतर वापस अजून थोडा वेळ आराम केला आणि आता इथे वाजलेले आहेत 9. तर म्हणजे माझा स्वयंपाक वगैरे पण करायचा बाकी होता, फक्त नाश्ता वगैरे झाला होता. तर आता इथे ही क्लिनिंगची कामं पण ऑलमोस्ट झालेलीच आहेत, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, फक्त सुकायला ठेवायचे आहेत आणि हे फक्त लादी पुसायची राहिली होती. तर आता होतो कधी कधी म्हणजे रोजचं जे रुटीन असतं ना ते काहीतरी बिघाड झाला तर असं म्हणजे खूप उशीर होतो आणि एकदा उशीर झाला ना मग ते भरपूर उशीर होतोच होतो. आणि पटापट जेव्हा आपण कामं करतो ना पहाटे उठून तेव्हाच फक्त कामं लवकर होऊ शकतात आणि थोडा उशीर झाला की मग खूप कंटाळा येतो. तर आता इथे कपडे जे धुतलेले होते ते पण मी सुकायला टाकत होते. आणि फ्रेंड्स, काल प्रवास जो केला ना आणि थोडं पळापळी वगैरे केली तर त्यामुळं ना थोडंसं थकवल्यासारखं वाटत होतं, कारण की मला म्हणजे घरातच राहायची सवय आहे नेहमी, बाहेर वगैरे जायची सवय नाही जास्ती. त्यामुळं थोडासा जरी प्रवास केला ना तरी हातपाय वगैरे दुखायला लागतात आणि तसं तर आपले हाडं वगैरे कमजोर झालेलीच असतात तिशीच्या नंतर, त्यामुळं असे प्रॉब्लेम होतच असतात.
पण मनामध्ये एक वेगळीच खुशी वाटत होती की ज्यांनी आपल्याला आपल्या संकटामध्ये मदत केली ना, त्यांच्या आज ते संकटात आहेत तर त्यांची मदत करायला आम्ही म्हणजे आम्हाला एक मौका भेटला त्यांची मदत करायला आणि आम्ही त्यांची मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि सक्सेसफुली तो प्रयत्न झाला. त्यामुळं मनामध्ये खूप आनंद वाटत होता. आणि फ्रेंड्स, माझं तर मत एकच आहे की जे नातेवाईक वगैरे असतात ना, ते म्हणजे फक्त सुखामध्ये सामील होण्यासाठी नसतात, तर प्रत्येका नातेवाईकांनी ना एकमेकांच्या अडचणीमध्ये महत्त्वाचं सामील झालं पाहिजे. एखाद्या वेळेस सुखामध्ये सामील नसलं ना तरी चालतं, पण दुःखामध्ये प्रत्येक नातेवाईकांनी एकमेकांच्या मदतीची म्हणजे प्रयत्न केला पाहिजे, असं माझं तर मत आहे. कारण की सुखामध्ये माणूस ना एखाद्या वेळेस नसलं तरी ठीक आहे, पण दुःखामध्ये ना माणूस खूप एकटे पडलेला असतो आणि खूप मदतीची गरज असते. पण अशा वेळेस जर आपण एकमेकांना मदत केली ना, तर जे काही संकट असतं ना ते कमी होत असतं नक्कीच. तर आता फ्रेंड्स, इथे माझी सगळी कामं वगैरे झाली होती आणि त्यानंतर मी इथे किचनमध्ये आली. दुपारचा स्वयंपाक करायचा होता, कारण की सकाळचा नाश्ता वगैरे झाला होता. तर आता मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये गवारीची भाजी आणि भाकरी वगैरे बनवणार होते. तर आता इथे गवार जी आहे ती मी अगोदर भाजून घेतली आणि त्यानंतर जे आपण नॉर्मल जशा प्रकारे भाजी बनवतो तशाच प्रकारे मी गवार बनवते, बाकी काही जास्ती वेगळं नाही. तर आता इथे थोडंसं चवीपुरतं तेल टाकणार आहे आणि कांदा टोमॅटो वगैरे बारीक चिरून ठेवलेला आहे बाजूलाच. इथे हे मसाले वगैरे आहेत, काळा मसाला, एव्हरेस्टचा मटन मसाला वगैरे घेतलेला आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे घेतलं होतं. तर आता इथे मी थोडंसं तेल टाकून घेते आणि त्यानंतर थोडीशी राई, थोडीशी जिरे असं टाकून घेतलं आणि जेव्हा ते व्यवस्थित तडतडले तेव्हा त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकला आणि ते कांदे मी 2 घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि टोमॅटो मात्र 1 घेतला आहे. तर आता इथे कांदा जो आहे ना तो थोडासा मऊ होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं होतं आणि त्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कारण की मीठ टाकल्यावरती थोडंसं कांदा लवकर फ्राय होतो. तर मीठ टाकल्यावरती थोडंसं परतलं की लगेच कांदा फ्राय झाला आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी लगेच टोमॅटो टाकून घेतला. आणि कारण की कांदा आणि टोमॅटो जर एकत्र टाकलं ना तर मग ते कांदा व्यवस्थित असा फ्राय होत नसतो, त्यामुळं अगोदर कांदा फ्राय करून घेतला, त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकला आणि आता त्यामध्ये थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे मी. आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली ना तर कुठल्याही भाजीला चांगली अशी चव येते, हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि मला तर खास करून म्हणजे चांगली वाटते भाजी, अद्रक लसणाची पेस्ट टाकली ना तर टेस्टी होते. तर आता इथे अद्रक लसणाची पेस्ट जी आहे ती व्यवस्थित फ्राय झाली. त्यानंतर मी हा घरगुती जो काळा मसाला आहे ना तो जेवढं आम्हाला लागतं तिखट तेवढं आम्ही टाकलं. 1.5 चमचा इथे मी काळा तिखट मसाला टाकला. आणि त्यानंतर इथे हे जे गरम मसाला होता ना तो थोडासा टाकून घेतला. आणि त्यानंतर थोडंसं जिरे पावडर घेतलं आणि जिरे पावडर थोडं हे बघा, हे चमचा जो आहे ना तो आईस्क्रीम खाताना आम्हाला भेटला होता आईस्क्रीमसोबत. तर तो चमचा फेकून न देता मी धुवून स्वच्छ घेतला आणि मसाल्याच्या भरणीमध्ये ठेवला. तर 4 चमचे होते ते मी 4 चमचे जे आहेत ते स्वच्छ धुतले आणि त्याचं मसाल्याच्या भरणीमध्ये ठेवून यूज करायला सुरुवात केली. आणि असे छोटे छोटे जुगाड जे असतात ना ते आपल्याला करावेच लागतात हाऊसवाईफला. तर आता इथे थोडंसं धना पावडर आणि थोडंसं जिरा पावडर वगैरे टाकून घेतलं मी त्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं जे आहे ते व्यवस्थित फ्राय करून घेतलं. त्यानंतर ही जी भाजलेली गवार होती ना त्याला स्वच्छ धुतलं होतं, तर ती गवार याच्यामध्ये टाकली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेतलं, म्हणजे त्यामुळे गवार शिजून निघेल. आणि थोडंसं ना आमच्या भाजीमध्ये थोडंसं रस्सा असलाच पाहिजे असं असतं. एकदम सुकी भाजी बनवली ना तर कोणाला आवडत नाही, थोडंसं नॉर्मली रस्सा ठेवते मी त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि ह्याला व्यवस्थित प्लेट झाकून ठेवली. तर ही साधारणतः 5 ते 6 मिनिटात ही भाजी जी आहे ती शिजून निघाली व्यवस्थित. तर लगेच मी त्यानंतर इथे भाकरीची तयारी करते, कारण की आता साहेब जे आहेत ते अनुष्काला म्हणजे कॉलेजवरून आणण्यासाठी निघाले होते. तर साहेब मला बोलले की येतीस का, तर मी म्हणलं की आता एकदा बाहेर गेलं ना मग नंतर बाहेरून येऊन पुन्हा स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळं मग मी गेली नाही. मी लगेच भाकरी करायला सुरुवात केली आणि साहेब गेले तर अनुष्काला आणण्यासाठी कॉलेजला. तर आता इथे माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या होत्या, गवारीची भाजी भाकरी वगैरे तयार होती. पण मला भाकरी खायची म्हणले ना तर थोडंसं काहीतरी नॉनव्हेज वगैरे असलं तर ते खाऊ वाटतं, त्यामुळं मी ते एक अंडं फ्राय करून घेतलं. आणि अंडं फ्राय करून घ्यायचं ना, मला ते कांदा टोमॅटो वगैरे टाकून चटणी टाकून वगैरे अंडं बनवलं ना तर ते मला आवडत नाही. तर फक्त नॉर्मली थोडंसं मीठ टाकून हे अंडं जे आहे ते फ्राय करून घेते. आणि हे आणि गरम गरम भाकरी वगैरे खाल्लं ना तर खूप टेस्टी लागतं.
आणि आता माझं ऑलमोस्ट काम झालंच होतं सगळं, म्हणजे क्लिनिंगचं पण कामं झाली होती, त्यानंतर स्वयंपाक पण झाला होता. तर आता सगळं फायनली झालं होतं. पण नंतर साहेबांनी एक अजून काम वाढवून ठेवलं. तरी जेव्हा अनुष्काला कॉलेजला आणायला गेले होते ना, तेव्हा सोबत हे बांगडा मच्छी घेऊन आले होते. तर फ्राय करून दे म्हणून सांगितलं त्यांनी. तर आता इथे मी मच्छी जी आहे ती फ्राय करायला घेतली आहे. तर मी कशा पद्धतीने फ्राय करते ना हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी ते थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये थोडासा घरगुती काळा मसाला टाकला, म्हणजे 1.5 चमचा टाकला. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला आणि फिश मसाला जो आहे तो 1 चमचा टाकला. तर अशा प्रकारे हे सगळं जे मिश्रण आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. आणि म्हणजे हे ज्वारीचं पीठ जे आहे ना ते सुक्कंच असलं पाहिजे, त्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, कारण पाणी वगैरे टाकलं तर ते मच्छी जी आहे ती फ्राय करताना चिटकते तव्याला. आणि आता इथे मी गॅस स्टोवरती तवा ठेवला, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं ऑइल टाकलं. जास्ती ऑइल टाकलं नाही कारण 2च मच्छीचे पीस होते. आणि थोडंसं ऑइल गरम झालं की त्यामध्ये मग ही जो बसवलं म्हणजे बनवलेला जो मसाला आहे ना, आता इथे मी फिश मसाला टाकला थोडासा. तर हे जे मिश्रण आहे ना याच्यामध्ये ही जी धुतलेली स्वच्छ धुतलेली जी मच्छी आहे ते अशा प्रकारे डीप केली आणि पूर्ण सगळीकडे व्यवस्थित असं हे मसाला आणि पीठ लागलं पाहिजे, एकदम व्यवस्थित असं लावून घेतलं. आणि त्यानंतर ही जी मच्छी आहे ती फ्राय करायला तेलामध्ये ठेवली. आणि मच्छी फ्राय करताना ना मी कधी पण गॅसची फ्लेम जी आहे ती लोवरतीच ठेवते, कारण की अगोदर तवा जो आहे तो व्यवस्थित तापवून घेते आणि तवा व्यवस्थित तापला की त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम कमी करून घेते. त्यामुळं म्हणजे जी मच्छी वगैरे असते ना ती कुरकुरीत अशी होते आणि व्यवस्थित अशी फ्राय होते. मला थोडासा वेळ लागतो पण व्यवस्थित अशी फ्राय होते. आणि जर फ्लेम मोठी ठेवली ना तर मग ती करपते आणि आतमध्ये खराब म्हणजे तसंच राहतं कच्चं वगैरे. तर असं बारीक फ्लेमवरती मच्छी व्यवस्थित फ्राय करून घेते. आणि झालं आता हे छोटंसंच काम होतं तर ते पूर्ण झालं आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला. आता जेवण वगैरे करणार आणि आराम करणार दिवसभर. आणि फ्रेंड्स अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही म्हणजे मच्छी फ्राय करतो. तर फ्रेंड्स तुम्ही पण एकदा अशा प्रकारे मच्छी फ्राय करून नक्की बघा, टेस्टी पण बनते आणि सोपी पण असते, त्यामुळं एकदा ट्राय नक्की करा. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.